मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थिती असताना यापूर्वी पाऊस कमी पडल्यानं आता रान हे सगळे मोकळे होत असून शेताच्या बांधावर आणि शेतात आंबा, चिंच, जांभूळ, पिंपळ, निंब यासह इतर अनेक छाया आणि प्राणवायू देणाऱ्या हिरव्यागार वृक्षांची राजरोसपणे कत्तल मशीनद्वारे सुरू असून या अवैध वृक्षतोडीला वन विभाग आणि महसूल विभागाचं अभय मिळतं की काय अशी शंका निर्माण झाली आहे.
फुलंब्री तालुक्यामध्ये काही वर्षापासून पर्जन्यमान अत्यल्प असल्यानं शिवार आणि वनक्षेत्र ओसाड पडत आहे. त्यातच अनेक फळ देणाऱ्या अनेक हिरव्यागार वृक्षांच्या कत्तली करणाऱ्या अनेक टोळ्या कार्यरत आहेत. तालुक्यात अनेक लाकूड कटाई करणारे कारखाने अर्थातच आरा मशीन लाकडाच्या वखारी जोरात सुरू आहेत. या लाकूड वखारीवर वन कर्मचारी जाऊन पाहणी करून आले. भत्ता वसूल करून अवैध धंदे चालकांना कानमंत्र देतात. भिवू नको, मी तुमच्या पाठीशी आहे या स्वामी समर्थ महाराज यांच्या मंत्राचा उपदेशही ते देऊन मोकळे होतात. दिनांक दोन मार्च रोजी वाघलगाव भोयगाव तालुका फुलंब्री इथं एका नामांकित सीड्स कंपनीच्या कंपाऊंडमध्ये बंद शेतामध्ये तीस पस्तीस वर्षापूर्वीच्या हिरव्यागार आंबा झाडाच्या अवैध कत्तली करण्यात आल्या. या आंबा झाडाला मोहरही लागला होता, परंतु अनेक निंब बाभूळसह फळ देणाऱ्या दोन आंबा झाडावर मशीनद्वारे कत्तल करण्यात आल्यात. तर वन अधिकारी कुंटे यांनी संबंधितांना तुम्ही ऑनलाईन अर्ज करा, आम्ही तुम्हाला झाड तोडायची तात्काळ परवानगी देतो असं सांगत सीड्स कंपनी कर्मचाऱ्यांना अभयच दिलंय. झाडं तोडली असेल तर परवानगी कशाची आणि कशी देणार? या तुटलेल्या अनेक झाडासह आंबा झाडाची कत्तल करणाऱ्या संबंधिताला अभय कसे? संबंधित झाडे तोडलेल्या सीड्स कंपनी कार्यालयावर कर्मचाऱ्यावर कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे.
साहेब, एक पंचनामा करून टाकू. त्यांचं सेपरेट प्रायव्हेट आहे आणि त्यां- त्यांना काही विकायचं नाही, कोणी विकतही नाही ते.
चालतं ना.
हा, ते त्यांचं स्वतःसाठी करा.
आपण जागेवर आलो, असं असं पाहिलं, त्याचा जबाब घेऊ, त्याला जबाबला आपल्या ऑफिसला बोलू.
हा. थोडस बाजूलाच व्हा बरं का साहेब, थोडं जरा इकडेच या.
तर तुम्हाला हे जे तोडणं आहे ना, याचं तुम्ही जे हे देऊन टाका एक अर्ज तुम्हाला तोडणं असलं तर, कारण की तो आमच्या अनुसूचीतलं झाड आहे, याला परवानगी लागते तोडायला.
हा, एक अर्ज देऊन टाका. आता हा आहे का, हा असा राहू द्या, हा पडन तर पडल, नाही याला असं राहू द्या.
आणि सर हां
याला काय करा, एक अर्ज द्या, ऑनलाईन करा, याचं परमिशन भेटून जाईल.
आणि सर ते जे पडलेले ते ऑलरेडी पडलं तर काय फांद्या काढून घ्यायच्या.
आता जे पडलेलं आहे आम्ही त्याचा पंचनामा करणार.
आणि ते काही ऑलरेडी पडलेले आहेत पावसा पाण्यानं, वाऱ्या वादनानं, तसे त्याचं कसं
वाऱ्यांना वगैरे ते फांद्या
त्याचा काय विषय, निसर्गाने त्याचा
निसर्ग.
ते सगळं म्हणजे आपण काय करतो, ते थोडे काही वाकले का तसं ओढणं पाडणं पडतं ना खाली आपल्याला.
काय विषय नाही. तुम्ही काय करता, तुमच्याकडे आता कोणते कोणते झाड पडणारे आहे, थोडस रेकी करायची, आपलं बघायचं आणि एक अर्ज देऊन टाकायचं.
हां हां.
N T V न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब काळे, फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. N T V news Marathi.